नागेश चव्हाण. नागेश दादा हाय. झाला का चहा पाणी दुपारचा? तुम्ही आज नवीन लाईव्ह आलेले. ओमकार दादा हाय. आणि कुठून कमेंट करताय ते पण सांगा. नागेश दादा कुठून कमेंट करताय? ओमकार दादा कुठून कमेंट करताय?
ओमकार दादा कमेंट कुठून कुठून करताय? नागेश दादा लातूर, धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. तुम्ही कुठून आहे ओमकार दादा? गणेश जाधव लातूर, धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. तुम्ही पण आज पहिल्यांदाच लाईव्ह आले वाटतं, नवीनच लाईव्ह आहे तुम्ही पण. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी चॅनल आहे आपला. हो ठीक आहे दादा. शेती करता का दादा तुम्ही पण? तनपुरे सुदाम हाय हाय दादा. भास्कर सावंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. तर भास्कर दादा तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तनपुरे दादा तुम्ही पण. ओमकार मुंबई, ठीक आहे दादा, तुमचं पण स्वागत लाईव्ह आल्याबद्दल मुंबईवरून. तर जॉब करता का दादा तुम्ही काही? जय भीमताई. रवींद्र सावंत जय भीमताई, जय भीम दादा. शिवम निंबाळकर हॅलो ताई, पुण्यावरून आहे. धन्यवाद दादा लाईव्ह आल्याबद्दल. भास्कर सावंत सह हिंगोली, धन्यवाद दादा. ओमकार दादा नाही मग शेती करता का? ओमकार दादा ताई जॉब नाही मग शेती क काय काम करता तुम्ही? शिवराम दादा चहा पाणी झाला का दुपारचा? शिवराम दादा पण नवीनच आले आज लाईव्ह वरती. तर दादा चॅनल सबस्क्राईब करा आपल्या, सपोर्ट करा. नागेश बाय बाय दादा, दोन मिनटं का होईना लाईव्ह आले तुम्ही, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. पुन्हा लाईव्ह या. लाईक केलं बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल, thank you. त्र्याण्णव जण आहे अजून, पटपट लाईक कमेंट करा. दोनच जणांनी लाईक केलेलं आहे, लाईक पण करा. रवींद्र दादा तुम्ही काय करतात? शेती करता का जॉब करतात? भास्कर मी शेतकरी आहे, शेतातून लाईव्ह बघतो. ठीक आहे दादा, आम्ही पण शेतकरीच आहे, आमचे पण शेती कामच चालू आहे. तुमचं काय काम चालू आहे भास्कर दादा? शेतामध्ये काय लावलेलं आहे?
कांदे लावलेले आहे का काय द्राक्ष बाग आहे? मी लाईक केले, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. पण लाईक तर दोनच आहे, कोणी लाईक नाही केलं. लवकर लाईक करा कमेंट करणाऱ्यांनी. फक्त दोन आपल्या सबस्क्रायबरांनी लाईक केलेलं आहे. तर चॅनलला सपोर्ट करा, आपल्या व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा. जेवढे आज लाईव्ह येते त्यांनी आता मी जो व्हिडिओ टाकलेला आहे तेवढ्यांनी त्याला कमेंट करा, व्हिडिओ पूर्ण बघा. आता पाच वाजता व्हिडिओ टाकला आहे मी कांदे काढणीचा. तर भास्कर दादा शेतकरी आपण आपणच आपल्याला सपोर्ट केला पाहिजे एकमेकांना. तुमचं गाव कुठलं आहे? तर माझं गाव दादा निफाड तालुक्यामध्ये गाजरवाडी म्हणून. टरबूज लावलेले आहे शेतात. तर धन्यवाद दादा. टरबूजाला खूप भाव येईल आता उन्हाळ्यामध्ये, टरबूज खूप चालतं. तर चांगले पैसे होतील तुम्हाला टरबूजाचे, कारण उन्हाळ्यामध्ये चालणार आयटम आहे. सुरुवात झाली की नाही अजून निघायला? काही लहान आहे अजून झाडं? टरबूज निघायला सुरुवात झाली का दादा? पटपट लाईक करा, कमेंट करा. भास्कर दादांचे टरबूज निघायला सुरुवात झाली का? का नवीन लागवड आहे उन्हाळ्यातली? रवींद्र दादा लाईव्ह आहे की गेले? ओमकार दादा आमचं गाव गाजरवाडी आहे. एक लाख सत्तर हजाराचे विकले, आणखी आहे. तर चांगलं झालं दादा. टरबुजांना यावर्षी खूप भाव होता, कारण आमच्या इकडं पण बहुतेक शेतकऱ्यांचे ना म्हणजे असं दोन दोन महिन्याचे झाडं होऊन फेल गेलेले व्हायरस आल्यामुळं. त्याच्यामुळं टरबुजांना यावर्षी चांगला भाव असेल आणि अजून तर उन्हाळा यायचा आहे, आत्ताशी तर सुरुवात आहे उन्हाची. तर चांगले पैसे होतील तुम्हाला. शेतकऱ्यांचं असंच असतं, झालं तर खूप होतं, नाही तर मग काहीच नाही. नमस्कार ताई. नमस्कार दादा. दुपारी लाईव्ह नाही आले तुम्ही, दुपारी काय काम चालू होतं का? शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी. दादांचं काही काम चालू होतं का दुपारी? लाईव्ह नाही आले तुम्ही. एक एकर होते ताई. हो, मग भरपूर पैसा झाला असेल दादा. खर्च पण तेवढाच होतो आपला, पण मग असं हे करत राहायचं राहतं शेती ही, कारण शेतीची ती एक हेच असतं, झालं तर खूप होऊन जातं, नाही तर मग काहीच होत नाही. तर मागच्या वर्षी आम्हाला पण कांद्यांचं असंच झालं, म्हणजे भावच नाही भेटला आणि या वर्षी चांगला भाव आहे. पण यावर्षी नेमके कांदे थोडे लावले पाणी नसल्यामुळं.
सुधाकर पवार, मी लाईक केलं ताई. ठीक आहे दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सुधाकर दादा पण नवीनच आहे आज लाईव्ह, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि भास्कर दादा वरती एक कमेंट आहे बघा तुमच्या, शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी, तर ते दादा पण आपल्यासारखे शेतकरीच आहे, त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करा, त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. तुमचा टाईम फिक्स नाही ना? तर दादा कसं आपलं कामावरती असतं ना, शेतकऱ्याचं कसं असतं, काही वेळा खूप काम निघतं, काही वेळा काम नाही राहत. आणि संध्याकाळी तर आमच्याकडे लाईट नसते एवढी व्यवस्थित, त्याच्यामुळं अंधार असतो खूप. आणखी भाजीपाला आहे का? ठीक आहे दादा, भाजीपाल्याला पण चांगला भाव राहील आता, उन्हाळा लागलेला आहे ना. तर भास्कर दादा वरती तुमच्यावरती कमेंट आहे बघा एक, शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी, तर ते दादा पण आपल्यावानी शेतकरीच आहे आणि आपणच एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. तर त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करा, त्यांचे पण व्हिडिओ बघत जा, त्यांना पण कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेती कामातून तुम्ही आमच्यासाठी दोन मिनटं का होईना वेळ देताय, त्याबद्दल भास्कर दादा तुमचे धन्यवाद खरंच. तर असाच सपोर्ट करत जा आपल्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना सपोर्ट केला पाहिजे. दादा तुम्ही नंबर नाही पाठवला कमेंटमध्ये. शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी नावच माझ्या ध्यानात नाही राहिलं नेमकं ताईंचं. हा मंदाताई. आणखी भाजीपाला आहे. हो दादा, भाजीपाल्याचा पण पैसा होईल आता, कारण उन्हाळ्यामध्ये भाजीपाल्याला पण भाव असतो. शेतकऱ्याच्या प्रगतीसाठी सपोर्ट करीन ताई. ठीक आहे दादा, धन्यवाद तुमचे सपोर्ट केल्याबद्दल, कारण ते पण आपल्यासारखेच शेतकरीच आहे आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना साथ दिली पाहिजे. त्यांचे पण व्हिडिओ बघत जा, छान व्हिडिओ असतात त्यांचे पण. भास्कर दादा अजून आणखी काय चालू आहे? रात्री पाठवला होता. कोणत्या कमेंटला पाठवला दादा? मी तर काही पाहिला नाही, कमेंट चेक करावं लागेल मला. मी म्हटलं दुपारी ये लाईव्ह येतील, आपण दुपारी घेऊ, पण दुपारी काय तुम्ही लाईव्ह आले नाही. तर ठीक आहे, मी बघते कोणत्या कमेंटला पाठवलाय तुम्ही. मी डिलीट केला, मी डिलीट केला. मी तर मग दुसरं कोणी केला असेल, मी तर कमेंटच नाही वाचली. मीच नंबर घेत होते, मी कशाला डिलीट करेल दादा. तुम्ही पाठवा मला, मी डिलीट नाही करणार. दुसरी कोणी कमेंट बघितली असेल, म्हणजे कोणाचा आहे, पोरांकडं असेल फोन, त्याच्यामुळे पोरांकडून डिलीट झाला असेल. तर आत्ता जो व्हिडिओ पाठवला ना मी तुम्हाला कांदे काढणीचा, त्या व्हिडिओला मला कमेंट करा, मग मी तो सेव्ह करते.
तर पुन्हा सर्वांचे लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आणि नेमकी आमच्याकडे आज दिवसभर लाईट नव्हती, त्याच्यामुळं चा चार्जिंग पण थोडी कमीच आहे आज फोनमध्ये. पण म्हटलं घेऊ थोड्या वेळ लाईव्ह, कारण आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे. वर्ष झालं चॅनल चालू होऊन, पण सबस्क्रायबर काय आपले वाढत नाही आहे. त्याच्यामुळं मग शॉर्ट व्हिडिओला पाठवला होता. ठीक आहे दादा, पुन्हा पाठवा, मग मी सेव्ह करते, कारण डिलीट झाला असेल पोरांकडून, फोन पोरांकडं पण असतो. शेतीला पाणी दिले आणि आता चहा पित आहे ताई. ठीक आहे दादा. दिवसाची लाईट असल्यावरती खूप हाल होऊन जातात शेतकऱ्यांचे. आमचे पण आमच्याकडे जर दिवसाची लाईट असली ना तर मग दिवसभर शेतीलाच वेळ जातो. काहीला पाणी भरायचं राहतं किंवा काही काढायचे. आता आमचे निम्मे कांद्यांना पाणी भरायचं काम चालू आहे, पण आज आमच्याकडं सकाळची लाईट होती. दिवसाची लाईट असली की माझ्याकडं पण बाऱ्यांचंच काम राहतं, बारे द्यायचे. आणि आता कांदे पण काढायचं काम चालू आहे, पण थोडंसं वावर ओलं आहे खाली, त्याच्यामुळं एकच वाफा काढला आणि तर दिली. म्हटलं दोन दिवस वाळून देऊ. सौर पंप आहे ताई. हो दादा, आम्ही पण ड्रीप केलेलं आहे, ड्रीपवरतीच आहे आमचे कांदे. कारण कसं असं पाणी कमी असल्यामुळे ना दादा ड्रीपची सोयी खूप चांगली राहते. कारण वाफा भरत निम्मा वाफा भरल्यावर जर पाणी निघालं ना तर तो निम्मा वाफा तसंच राहून जातो. तसं ड्रीपनी सगळीकडं पाणी पडतं. आमच्याकडं पण ड्रीपच आहे दादा, ड्रीपर पद्धतीवरच कांदे आमचे पण कांदे खूप छान झाले. तुम्ही व्हिडिओ बघा. नमस्कार ताई, काम आलं मी येतो. ठीक आहे दादा, आल्याबद्दल धन्यवाद तुमचे. दोन मिनटं होईना लाईव्ह आले. ताईचे दादाचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि ड्रीपवरच्या कांद्यांचा आहे ना खूप मोठा फायदा असतो दादा. कांदे पण खूप छान झाले आमचे ड्रीपवरती असल्यामुळं. आणि ड्रीपवरती असल्यामुळे ना आठवड्यातून दोन वेळा पाणी भरल्या जातं, एक वेळा ड्रीप दिल्या जातं, एक वेळा थर्ड पाणी भरल्या जातं. त्याच्यामुळे कांदे खूप छान झाले. अजून काय चाललं मग भास्कर दादा? बाकीचे गेले वाटतं लाईव्ह, नऊच जण शिल्लक आहे. कमेंट करा पटपट. माझ्याकडे पण बॅटरी थोडी राहिलेली आहे, चार्जिंग संपत आली फोनची. तर ठीक आहे दादा, पुन्हा भेटू लाईव्हमध्ये. उद्या पुन्हा लाईव्हमध्ये या, कमेंट करत जा, व्हिडिओ बघत जा आपले. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, सपोर्ट करा असाच आपल्या शेतकऱ्यांना. आणि लाईव्ह आल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार, धन्यवाद, thank you. चला तर मग पुन्हा भेटू उद्या लाईव्हमध्ये. सर्वांना बाय बाय.
ओके ताई, मी सबस्क्राईब केलं आणि व्हिडिओ पण बघेन. ठीक आहे दादा, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा. किमान दोन मिनटं तरी आपल्या शेतकऱ्यांसाठी वेळ द्या. दोन मिनटं का व्हिडिओ बघा, कमेंट करा. तुमची एक एक कमेंट ही नवीन यूट्यूबरसाठी आणि स सगळ्यात महत्त्वाचं आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची असते दादा. कारण शेतकऱ्यांना काही कोणी एवढं सपोर्ट करत नाही. लोकांना मनोरंजन पाहिजे असतं आणि मनोरंजन तर आपल्या व्हिडिओमध्ये नसतं. आपली जी शेतीची कामं असतात तीच आपण दाखवत असतो आणि लोकांना ते चालत नाही, त्याच्यामुळं त्याला खूप कमी सपोर्ट असतो. तर ठीक आहे दादा, कमेंट करत जा. तुमची एक एक कमेंट खूप महत्त्वाची असते. सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर मग आता लाईव्ह बंद करते मी. कमेंट पण बंद झाल्या. पुन्हा या दादा उद्या लाईव्हमध्ये दोन अडीच वाजता लाईव्ह राहील आपली. लाईव्हला कधी येतात? तर लाईव्हला काय एवढा फिक्स टाईम नाही दादा, पण कदाचित दोन ते तीनच्या दरम्यान दोन अडीच वाजता लाईव्ह असते आपली. कारण कसं शेतातली कामं असतात सकाळीच आणि दिवसभर मग थोडं उन्हाचं घरामध्ये बसलं का मग लाईव्ह येत असतो. तर क कदाचित दोन अडीच वाजेच्या दरम्यान आपली लाईव्ह राहते दररोज. आज दुपारी लाईव्ह कोणी आला नाही, त्याच्यामुळे आज डबल लाईव्ह घेतलेली आहे. ठीक आहे, तर दादा पुन्हा भेटू उद्या लाईव्हमध्ये. दोन मिनटं का ना तुम्ही लाईव्हमध्ये आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद. असाच सपोर्ट करा, कमेंट करत जा. ओके, उद्या येईल लाईव्हला. ठीक आहे दादा, मी पण लाईव्ह बंद करते आता.
स्विच ऑफ झाला मग काय.
स्विच ऑफच होईल आता, पूर्ण संपली तिची चार्जिंग.
डाटा चालूच राहील.
नाही, चार्जिंगला लावेल ना त्याला. तो आता स्विच आहे बंद करता येईना मला लाईव्ह, त्याच्यावर आलं नेमकं ते. आता स्विच ऑफ झाल्याशिवाय काहीच कर.
झाला, स्विच ऑफच झाला.
<laughs>